नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ज्या महिलांना मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारचे व्रत करायला जमत नाही त्यांनी हे एक काम करावे. मित्रांनो, मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. मित्रांनो, प्रत्येक मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 किंवा 5 गुरुवार येत असतात आणि त्या संपूर्ण गुरुवारच्या दिवशी विवाहित महिला उपवास करतात, व्रत करतात आणि शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन केले जाते. परंतु मित्रांनो, काही महिला अशा असतात ज्या नोकरीला असतात, कामात व्यस्त असतात किंवा आजारी असतात, त्यांना गुरुवारचे व्रत करायला जमत नाही, ते उपवास करू शकत नाही. तर अशा महिलांना नेहमी प्रश्न पडतो की जर आम्हाला उपवास व्रत करायला जमत नाही तर मग आम्ही काय करावे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. जर तुम्हालाही मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारचे व्रत करायला जमत नाही तर तुम्ही हे एक काम करा, माता लक्ष्मी त्या कामानेच तुमच्यावर प्रसन्न होईल. आता हे काम कसे आहे तर मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचे आहे. अंघोळ वगैरे करून काहीच खायचे नाही, काहीच प्यायचे नाही. सगळ्यात आधी आपल्या देवघरात देवपूजा करायची आणि त्यानंतर माता लक्ष्मीचे तुम्हाला हळदी कुंकू अक्षत वाहून पूजन करायचे आहे. अगरबत्ती दिवा लावायचा आणि सगळ्यात आधी तुम्हाला एक वेळेस श्री सूक्त वाचायचे आहे, जे की मातेचे स्तोत्र म्हणून सुद्धा ओळखले जाते. फक्त एक वेळेस तुम्हाला श्री सूक्त वाचायचे आहे. श्री सूक्त हे स्वामी समर्थांच्या नित्यसेवा या पोथीमध्ये दिलेलं आहे. श्री सूक्त वाचून झाल्यानंतर आपले दोन्ही हात जोडून मातेला प्रार्थना करायची, हे माता आमच्यावर कृपा कर, हे माता आमच्या घरात सुख समृद्धी नांदू दे, आमच्यावर तुझा आशीर्वाद दे, अशी प्रार्थना मातेला करायची. आणि त्यानंतर तुम्ही तिथे वाटीमध्ये थोडे दूध आणि एक चिमूटभर साखर असे एक दुधाचे मिश्रण मातेसमोर नैवेद्य म्हणून ठेवायचे आहे आणि हे दिवसभर राहू द्यायचं मातेसमोरच. आणि संध्याकाळी पुन्हा तुम्ही एक वेळेस श्रीसूक्त वाचायचं आहे. संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस तुम्ही श्रीसूक्त वाचायचं आणि घरात जोही नैवेद्य तुम्ही केला असेल, भाजी चपाती वरण भात जेही केलं असेल ते मातेला नैवेद्य म्हणून दाखवायचं. आणि रात्री जेवताना तो नैवेद्य घरातल्या सगळ्यांनी खाल्ला तरी चालतो, एकाने खाल्ला तरी चालतो. आणि सकाळी ठेवलेले दूधसुद्धा संध्याकाळीच सगळ्या लोकांनी थोडे थोडे घ्यायचे आहे प्रसाद समजून. अशा रीतीने ज्या महिलांना मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारचे व्रत करायला जमत नाही त्यांनी हे एक सोपे काम दिवसभर करावे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.